धनकवडी येथील आयुर्वेदिक उपचार केंद्रात मसाज घेऊन तेथील महिलांचे व्हिडिओ रेकॉर्ड करून सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊन खंडणी गोळा करणाऱ्या तिघांना सहकारनगर पोलिसांनी अटक केली आहे. मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे, तू टॉप काढून मसाज कर, नाहीतर तुझे आयुर्वेदिक उपचार केंद्र बंद करून टाकेल, अशी रोहित वाघमारे यांनी धमकी दिली होती. रोहित गुरुदत्त वाघमारे वय एकोणतीस, राहणार यशोदीप चौक, वारजे माळवाडी, सध्या राहणार पंचशील तरुण मंडळ, भीमनगर, उत्तमनगर. शुभम चांगदेव धनवटे वय वीस, राहणार गणराज कॉम्प्लेक्स, उत्तमनगर. राहुल ज्ञानेश्वर वाघमारे वय पस्तीस, राहणार S R A building, Kelewadi, Paud road, Kothrud अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी एका चाळीस वर्षाच्या महिलेने सहकारनगर पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. हा प्रकार तीन फेब्रुवारी रोजी घडला होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रोहित वाघमारे हा एका मित्राला घेऊन धनकवडीतील एका आयुर्वेदिक उपचार केंद्रात मसाज करण्यासाठी गेला होता. यावेळी त्याने शर्ट काढून खुंटीला टांगून ठेवताना खिशामध्ये मोबाईल चालू ठेवला होता. मसाज करताना तिळाचे तेल वापरण्यास सांगितले. मसाज करत असताना रोहित वाघमारे यांनी या महिलेला अंगावरील टॉप काढण्यास सांगितले. त्यांनी त्यास नकार दिल्यावर त्याने मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे, तू जर मी सांगेल तसे उपचार केले नाहीस तर तुझे आयुर्वेदिक उपचार केंद्र बंद करून टाकेल, असे सांगून जबरदस्तीने टॉप काढायला लावून उपचार करून घेतले. त्यानंतर थोड्या वेळाने दोन ते तीन जण तो घेऊन आला. त्याने फिर्यादी महिलेला त्याने मसाज करताना नकळत काढलेला व्हिडिओ दाखवून वीस हजार रुपये दे, नाहीतर हा व्हिडिओ व्हायरल करेल, अशी धमकी दिली. त्यांनी पैसे नसल्याचे सांगितल्यावर काउंटरमध्ये असलेले आठशे रुपये जबरदस्तीने घेऊन ते निघून गेले. यानंतर भीतीमुळे त्यांनी बाब कोणाला सांगितली नाही. महिला आयोगाकडे त्यांनी तक्रार अर्ज दाखल केला होता. या गुन्ह्याचा तपास करीत असताना तांत्रिक विश्लेषण करून संशयित आरोपीचे ठाव ठिकाणाबाबत माहिती घेऊन पोलिसांनी तिघांना अटक केली. अशा प्रकारे मसाज पार्लरमध्ये जाऊन नकळत व्हिडिओ काढून खंडणी उकळण्याचा यांचा धंदा असल्याचे आढळून आले. त्यांनी शहरातील वेगवेगळ्या सात ते आठ ठिकाणी असा प्रकार केल्याची कबुली दिली आहे. रोहित वाघमारे याच्याविरुद्ध वारजे पोलीस ठाण्यात दोन हजार एकवीसमध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल आहे. तसेच रोहित व शुभम धनवटे यांच्याविरुद्ध बीडमधील अंभोरा पोलीस ठाण्यात तसेच पाथर्डी पोलीस ठाण्यात गेल्या वर्षी गुन्हे दाखल आहेत. अधिक तपासासाठी न्यायालयाने त्यांना बारा मार्चपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गोड, पोलीस निरीक्षक गुन्हे सुरेखा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक बापू खुटवड, पोलीस अंमलदार अमोल पवार, बजरंग पवार, महेश मंडलिक, सागर सुतकर, किरण कांबळे, चंद्रकांत जाधव, निखिल राजिवडे, प्रदीप रेणुसे, आकाश कीर्तिकर, महेश भगत, अमित पदमाळे, योगेश ढोले, खंडू शिंदे यांनी केली आहे.